नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अगदी पटकन होणारे घरच्या घरी माव्यापासून मोदक किंवा पेढे बनवण्याची रेसिपी पाहूया. तर इथे मी गॅस ऑन नाही केलं, ज्याच्यामध्ये आपल्याला ज्या कढईत आपल्याला हे सगळं बनवायचं आहे त्याच्यातच मी आधी मिक्स करून घेते सर्व साहित्य. तर 2 चमचे तूप घातले, त्यामध्ये अर्धी वाटी दूध घातलं आणि लागेल तसं म्हणजे आपल्याला गोड किती हवं आहे त्याप्रमाणे पिठी साखर घालायची आहे. तर मी इथे 3-4 चमचे घातले आणि 1 वाटी आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर मिल्क पावडर कोणत्याही शॉपमध्ये जे मिळते कोणत्याही ब्रँडची ती तुम्ही घेऊ शकता. तर आधी सर्व साहित्य गॅस ऑन न करताच आधी मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि मग गॅस ऑन करायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आणि मी केशराच्या काड्या दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या त्या देखील घातल्या. ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तर नाही घातलं तरी चालेल. वेलची जायफळ पूड घातली आणि हे बघा असा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे गॅसवर मस्त मिक्स करत करत शिजवून घ्यायचं आहे. आणि मग हा माव्यासारखं टेक्स्चर आलं की हे ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं, हाताला तूप लावायचा आणि मस्त हे मळून घ्यायचं आहे हा गोळा. तर ह्याचे तुम्ही पेढे पण करू शकता. तर मी बनवले होते मोदक. तर मोदकाच्या साच्याला तुपाचा हात लावायचा आणि मस्त मोदक तयार करून घ्यायचे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.